Audio Jungle.
महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना नऊ डिसेंबर अ, रोजी बीड मस्साजोग या ठिकाणी घडली. स्वर्गीय संतोष देशमुख अ, आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ वाशिममध्ये उद्या दिनांक अकरा तारखेला मोर्चा निघत आहेत. हा मोर्चा सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्व जातीय असून या मोर्चामध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या माणुसकीची हत्या झाली, त्यांना न्याय मिळावा ही भूमिका सर्व वाशिमकरांनी घेतलेली आहे. या मोर्चाकरता स्वर्गीय संतोष देशमुख यांचे कुटुंबीय, यांचे बंधू धनंजय देशमुख, ज्यांनी विधानभवनामध्ये हा प्रश्न लावून धरला, असे बीडचे आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस, संदीपजी क्षीरसागर आणि दलित पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपकजी केदार, सरपंच संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष पुरुषोत्तमजी घोगरे आणि शिवसेना प्रवक्ते संजीव भोर यांची उपस्थिती राहणार आहे. जिल्ह्यामधील सर्वच धर्मीय, सर्व जातीय, सर्व समाज बांधवांनी या मोर्चाची आयोजन केलेलं आहे. हा मोर्चा कोणत्याही जातीच्या विरोधात नसून महाराष्ट्रातली जी काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, ही बीड जिल्ह्याचं जे काही बिहार झालेलं आहे आणि हे दहशतवाद, हा ही गुंडेगारी संपवावी म्हणून वाशिमकर उद्या न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढणार आहेत.